मी वीर, या गावचा, निळवंड्याचा वीर. माझंच प्रतिबिंब इथल्या प्रत्येक चिमुकल्या वीरात सामावलंय. होळी पूजनाचा दुसरा दिवस, आजचा दिवस माझा. निसर्गातल्या वसंतोत्सवाच्या आगमनाची चाहूल घेऊन प्रत्येकाच्या देवघरातून निघणार मी आणि मग या चिमुकल्या प्रतिबिंबातून मी गावभर मिरवला जाणार. प्रत्येक गावाचा वेगळा वीर, त्याचा पराक्रम वेगळा. काळाच्या ओघात माझा पराक्रम विस्मृतीत गेला असेल, पण आजही गावच्या परंपरेनं मला जिवंत ठेवलंय. गावात प्रत्येकाच्या देवघरात मला जपून ठेवलंय. माझा इतिहास सर्वात जुना, अगदी होलिका पूजनासारखा हजारो वर्षापासूनचा. म्हणूनच मी सर्वसामान्यांचा देव, लोकांचा देव. मग माझाच संचार इथल्या थोरा मोठ्यांच्या शरीरात होतो. वाद्याच्या आवाजानं त्यांना स्फुरण चढतं. लहान थोर मग आपापल्या क्षमतेनुसार दगडाचा गोटा उचलायची चढाओढ करू लागतात. इथे ईर्ष्या नाही, धटिंग नाही, फक्त माझ्यावरची श्रद्धा. लहान गोटा लहानग्यांसाठी, तर मोठ्यांसाठी मोठा गोटा. हा गोटा उचलून जळक्या होळीच्या भोवती फेऱ्या मारायच्या. मग पोरं पण जरा डेअरिंग दाखवतात आणि पोरी मग कशा मागे राहतील. काही लहानगेही मग धटिंग दाखवतात, मोठ्या गोट्याला हात घालायचा प्रयत्न करतात. अशा परंपरांनीच मला अजून जिवंत ठेवलंय, लोकांच्या मनात ठेवलंय, अगदी अढळ.